तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचं बेल आयकनही दाबा.
कस काय बघितला गाडी हा का?
नाही गाडी.
हा, कुठं घातली गाडी? अरे तुला गाडी चालवा येणार का?
काय जाऊ?
काय चाललेलो आहे आता मित्राचे आंबे काढायला. सकाळ चिन्नी तिकडे चाललोय आता. ही वाऱ्याने हलती. मित्रा म्हटला चला आंब्याला जाऊ, आपण आंबा काढायला जाऊ. तर म्हटलं चला आता आपल्याला पण जायचं होतं आम्ही. तर आता जाऊ.
आपल्या आंबा दाखव त्यासाठी आमच्या रानात आणि तोच आमचा आंबा कोणा आंब्याखाली बघा बघा कोण.
हा कुठे
कुठे पहिल्यांदा
आंब्या खाली होय? इलायचीच आहेत का खायला?
बघ काय नाही तुझं.
खाल्ले असतील का थोडे.
मी आंबा आणलेला खायला का केशरचा. बघ कस काय पिकलाय.
अयो ताव कसलाय तुमच्या आंब्याचा आहे होय?
हो, सगळंच असलं झालं वाढ उतरवलेलं.
गाईज बघ कस काय आंबा. काय जिलणी बिलणी आणली आता मस्त बाईक. आता जाऊ. हीच आहे ना आंबा? हीच आहे ना?
ते आंबा.
हा हेच आहे. चला,
चला चलो.
चला.
जिलणी पण आणलेली आहे. जिलणी नको म्हणल्याला आणायला, पण म्हणलं जिलणीच्या बाई आपल्याला काय जमत नाही काढायला. तू येणार की का लय वेळा?
तिथं वय तो आंबा आहे वय.
जिलणी दिसते का? जिलणी दिसत नाही. हो
कधी फिरकता का नाही तुम्ही इकडे?
चलो काहीच या खुचोक जिलणी अशी घ्यायची, साप साप तोडायची आता.
तिथे गेलो
चल आंब्याला.
लावा की नुसतं आंबा.
कोड्याकडे लावा आणि पाहिजे का?
अयो, आंबा न्याला झाडून.
अरे आंबा आहेत का नाहीत? इथं तर दिसणार, पुढे जायला लागणार आता. यार आहे का नाही आंब?
हो का आंब्या आंबा गावला पाडाचा.
हायला आपण आलोय आंब्याला. हायत हायत हाय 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 हायत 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 हायत. तुम्हाला दाखवतो. हो इथं आहेत कुठं र?
हो का आंब्या.
हा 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 हायत आहेत दोन नाही इथं एक आहे.
हो, दोन तर आंबा.
कुठे?
किती मला पाड बघून दे.
हे काय पाड इथं? इथं पाड हे काय इथं पाडा?
आंबे थांब, मी देतो तुला पाड खाली उतर.
हो इथं पाड या.
तू पडशील सोने.
हो इथं पडचिला तुला इथं चढायचं नाही. तो हायचं वजन जास्त आहे.
आला लय आंबा नेलाय झाडून. तू वाटला.
लागा खालचं तांबा खायला
मोठी आंबा काढतोय बा.
हो नेलं.
नेलं काढून.
नेलं काढून.
हाय ते बरं का 10 12
चला बाबाला मार.
नाहीत ना लय नाहीत. अरे आहेत की वर आहेत की, पण खालचं सगळं नेहत काढून.
50 एक गावते.
सपन्या त्या साईडने एक आंबा काढून नेलं का पलीकडचं तुझ्या.
कुठल्या थांब की मी हे करतो की मी पण चढतो वर आता.
नाही का पाड नाही, पाड नाही सोन्या कशी घेतो आंबे
हो.
ह्या साईडनं नका आहेत ह्या साईडनं आहेत आहेत आहेत.
आहेत ना.
ह्या साईडने बघा, इकडून आहेत ह्या साईडने, पण त्या साईडने नेलं काढून. बघा इथं आहेत, इकडं आलं तर बरं का बरंच मोठं मोठं टपून आहेत म्हणून काय ह्या साईडने बरं आहेत बरं का.
ह्या साईडने आहेत का 50 गावतील तुम्हाला.
50 गावताना
100 एक लाख.
खाली पण आहेत. तर चला आपण आता झाडावर चढू, झाडावनं काढू मस्तपैकी.
पेटले तू
आता झाडावर चढू आपण, झाडावनं काढू आंब. किती गावतात बघा आपण मोजू पण जाताना. तर आता चला
हे बघा मित्रांनो, ह्यो माझा मित्र वर चढत आहे आंब्यावर आंबा काढण्यासाठी.
चढली आता काढू. 50-60 तर गावा पाहिजे आपल्याला आंबा.
गेली ती स्वप्नील
हे आमचे दुसरे मित्र, ते बी वर चढलेले
गेली
पहिला तुम्हाला पहिला आंबा एक दाखवतो काढून.
आहेत. हे बघा, हे एक दुसरा मित्र आहे.
हा का तुम्हाला पहिला एक आंबा दाखवतो स्टार्टिंगचा काढून. हे दाखव रे, आहे का जिल्नी दाखव, जिल्नीत हा एवढा आहे.
हे बघा आंबा खाली, हे बघा फळ आंब्याचं.
स्वप्नील ताडकं उड गेली, इथलं इथलं काढून टाकू दे.
इकडे दाखव सर.
स्वप्नील ताडकवून अरे माझा आहे का एकाच जागेवरून काढा.
न काय होतं विषय माहिती का, एका जागा नाही काय ते काय ऐसा कहने का आंबा ऐसा है आणि खुद तोडणे का. ए ले बेटे, ए
सोनू सिंग
ए सोनू
आणखी काढू दे की पहिले.
#सोनू.
कस काय कायच बघा आंबा.
ये हमारे सोनू का आंबा तिकडे खूप रे आंबा आहे का ह्यो?
कॅच घे ना, तुला कॅच गेले नाही एवढा.
नको नको,
इथं पिकलेला वाटतोय मला बरं का आंबा. लाल जिन्ने लयच मोठं
तर बारीक कापू.
पिकलेला.
लागला भावांना फार
थांब, खाऊ नको सोना, काय खाऊ नको, व्हिडिओ खाऊ नको.
नाही खात लागा मला तोडून खाल्ल्यावर नका काय जीव
तोडून नाही खायचंच नाही, खाल्ल्यावर मग तुला दाखवीन मग.
मग लागा
आंबच सगळं नेईन. होय रे, होय रे सभा, आंबच घ्या द्यायचं नाही मग.
तुम्हाला का आणले मी आंबा उतरवान मी पिकलं तो वरचा बी पिक काय
दोन गावले तर आपल्याला आंबा काय थांब की एक एक काढ कोई वरचं पण थांब,
तुझ्या वरच्या हाताने काढून
हाताने काढणार आपण का.
काय तो मागच आहे तुझ्या. अरे माग आहे तुझ्या मागचा पिक काय
हो हो
वा,
पिकलेला गावलाय.
दे टाक खाली.
खाली खाली साईडला ठेवा, हे पिकलेलं साईडला ठेवू.
हे का ठेवले. आमच्या बाईला सांगतो पाड लागलं.
थांब त्याला हे पाठव वर की लवकर. आत्ता बघा एवढं उतरवलं आहेत.
युट्यूब वर बघून पासवर्ड टाकलाय ना तू मोबाईल.
चप्पल दिसती. थांब थांब आता काय
1 2 3
लय धार याला.
4 5
हो.
5 आंबा एका जिन्नीत फक्त निघलं. काय होतं विषय नाही, जड लागते र लय आंबा.
किती जड होते.
हे काय मोठा का बारका, काय बारका आंबा आहे? हा फळ मोठं लय ह्या झाडाचं, बारकं पाहिजे फळ.
फळ मोठं आहे.
दरभर
असं नाही मोठं त्यांना तेवढंच खायला.
आता मोजभर किती झालं आंबा? कुठे वर? अरे तो आहे त्याकडे दे की, तो दिसत ह्याच्याकडे दे.
थांब मी घेतो.
हां
थांब थांब, घेतो का तू? थांब. उघड. त्या पलीकडचा बघ की.
तर
त्या पलीकडच्या पानाखाली पानाखाली.
तर आत्तापर्यंत आम्ही 25 ते 30 आंबं काढलेलं आहेत आणि आता आणि 15 तर आंबं इजी निघणार आहेत.
अरे लय आंबा आहे, काढायचा भावांनो.
आणि अरे खाली
चेष्टा कर नका नका. वडापाव खायला जायचं.
एवढं आता 25 तर आंबा आहेत हे. आणि किती निघते? 15 तर निघते का? आणि 50 नाही, 50 आणि का काय म्हणतो, 15 निघते आणि 15 10 निघते आणि आंबं.
50
10-15
राहिलं कमी फांदी.
झालं.
सपन्या, हो सपन, खाली फिरून बघ बरं आंबा आहेत का.
बडी मुश्किल, बडी मुश्किल, मुश्किल.
50, 54,
52 56 60
58, 62, 64, 66, 68,
64 70
आणि ही बघा 72, 72, 74, 75,
73. हे पिकलेला आंबा आहे
74, 75,
म्हणजे
75,
76.
75 76 आंबा निघले तरी आम्ही तर
हां
आणि तो केव एक राहिला 77, ही
ही एक 77
77, ही बारका 78.
78 आणि ते ते काय
78 म्हणजे कुठे नाही नाही, म्हणजे आम्ही फक्त आहे का तिकडे की म्हणजे आम्ही म्हणलेलं जवळजवळ 50 निघते, पण 30 40 किंवा 50च लईत लय म्हणलेलं, पण 79 आंबा निघले.
नाही नाही, हाय हाय हाय. 78. ठीक आहे ठीक आहे. ती 40 ती म्हणलेलं आम्ही पहिल्यांदा.
असं वाटतंय का तुम्हाला 79 आंबा असतात? पण 79 आंबा आहेत आणि एक असतात बरं का 4-5, पण राहू द्या.
पण
आता हे पिकलेलं आंबा आहेत 1 2, हा एक पक्ष्यांसाठी ठेवलेत 1 2 3, आणि एक पिकलेलं कुठे
पक्ष्यांसाठी राहून देते.
तेवढंच
हे काही 4
चार पिक्क गावलं आम्हाला, पाड गावलं.
4 पिकलेलं आंबा आहेत, पाड आहेत 4. तर आता हे आंबा आपण आहे का नाही खवात आंबा आहे पिकलेलं मस्त बाईक. ही कोणाला पाहिजे तर एक इधर आणि एक स्वच्छ पाणी
मगाचा स्वच्छ पाड दाखव त्याला. मगाचा ताजा पाड दाखव सोने, मगाचा ताजा पाड दाखव ना.
ही आता आपण खावा.
अबे ताजा पाड दाखव. अबे त्यांना ताजा पाड दाखव की. हे यार सो ताजा पाड दाखव, ताजा पाड दाखव ना.
बार लागते गोड आहे. हा
हे, ताजा पाड दाखव. वा बघा, प्युअर केशरी असला गोड आहे तुमच्या तोंडाला पाणी सुटत.
केशरी फ्लेवर.
ह्याला तर बघा पहिल्यांदा पाड गावला. मागे सर विशाल, विशाल मागे सर.
80 आंबा घालत 80.
आता तुम्हाला एक सांगतो, त्याची कुई पा केवढीशी कुई कमी आणि त्याला मस्त जास्त ह्याला
ती काय दोघं आणलं धरून मी सम्याला न ह्याला सपन्याला.
कुई बा केवढीशी कुई आणि रस यातलं निघतोय.
हा स्पेशल रसासाठी
हे माहिती का आंब्याचा रस करायचा म्हणला का नाही,
नाही नाही 80 आंबा घालाय
ह्यो.
रसासाठी एक नंबर आहे,
बघ.
कारण की कुई बारकी आणि रस जास्त आहे.
ती पिकं खाते ती दोघं. झालं संपलं, ठेव.
खूप गोड.
एक हो गोड आहे.
गोड आहे लय गोड आहे.
वा.
आहे
कसला बरोबर
चिकन नको खायला का लय भारीचा इथे ते नको खायला,
जोरात लागतं. चाल.
जोरात लागतोय आंबा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कुठला आंबा आहे ती. आणि चला आता आपण जाऊ दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. तब तक बाय.